चिन्मय पुढे. आपण बघतोय हा ओम गणेश बंगल्यावरचा हा जल्लोष आहे. हा जल्लोष जो आहे तो ओम गणेश बंगल्यावरचा आहे. नितेश राणे यांचा नितेश राणे यांचं बंगल्याबाहेर आगमन झालेलं आहे. बघितलं आपण तर नवव्या फेरी अखेर तेवीस हजार दोनशे मतांची आघाडी जी आहे ती नितेश राणे यांना मिळालेली होती आणि नितेश राणे यांचं आगमन होताच बघितलं आपण तर कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष जो आहे तो केलेला आहे. एका महाविजयाकडे नितेश राणेंचे आगमन. साहेब साहेब अभिनंदन. तेवीस हजार दोनशे मतांची आघाडी जवळपास नवव्या फेरी अखेर महाविजयाकडे वाटचाल चालू आहे. काय वाटतंय?
नाही, हा मी पहिल्याच दिवशी विश्वास व्यक्त केलेला आहे की हा माझा विजय निश्चित होता. माझ्या मतदारांनी मला परत एकदा तिसऱ्यांदा संधी देण्याचं ठरवलेलं. हा हिंदुत्वाचा विजय आहे, हा विकासाचा विजय आहे.
राज्यात सुद्धा बघितलं तर महायुतीला बहुमत मिळत आहे. दोनशेहून अधिक मतां आघाडीवरती आहेत.
महायुतीचं सरकार, हिंदुत्वादी विचाराचं सरकार राज्यामध्ये येत आहे. हा ही लढाई एक धर्मयुद्ध होती, भगवा विरुद्ध फतव्याची लढाई होती आणि त्याच्यामध्ये भगवा जिंकलेला आहे.
सिंधुदुर्ग सुद्धा बघितलं तर सिंधुदुर्ग हा पूर्णतः तर नितेश राणेंनी सांगितलं होतं की हा विजय जो आहे तो हिंदुत्वाचा विजय आहे. राज्यात सुद्धा महायुतीच सरकार येणार आहे आणि पूर्णतः बघितलं तर नितेश राणे यांचं आता मतमोजणीच्या ठिकाणी आगमन होत आहे. आपण बघतोय की मोठा जल्लोष जो आहे तो दिसून येत आहे आणि कार्यकर्ते मोठ्या ताकदीने इथं मोठा जल्लोष करतायत. नितेश राणे यांनी आपल्याशी बोलताना सांगितलेलं आहे की हा विजय हिंदुत्वाचा विजय आहे आणि या हिंदुत्वाच्या विजयावरती कणकवलीतील जनतेनं शिक्कामोर्तब केलेलं आपल्यास दिसून येतंय. आपण बघतोय की इथं मोठ्या जल्लोषामध्ये भाजपाचा कमळाचा झेंडा फडकावत आमदार नितेश राणे यांचं मतमोजणीच्या ठिकाणी आमदार नितेश राणे निघालेले आहेत. कार्यकर्त्यांचा मोठा जल्लोष जो आहे तो दिसतोय आणि हा हिंदुत्वाचा विजय आहे, हा विकासाचा विजय आहे, अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे ते आमदार नितेश राणे यांनी केलेलं आहे. आणि बघतोय आपण की नितेश राणे जे आहेत ते आता आपल्या कार्यकर्त्यांसह मतमोजणीच्या ठिकाणी निघालेले आहेत. पहिली प्रतिक्रिया जी आहे ते नितेश राणे यांनी आपला सिंधुदुर्गला दिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट चिन्मय सरमळकरसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.